कोयत्याने मारहाण करून गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील चार फरार आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा नोव्हेंबरला रात्री गोकुळधाम सोसायटी, खुटवडनगर, सिडको या ठिकाणी फटाके फोडण्याच्या कारणावरून कुरापत काढून कोयत्याने मारहाण केल्याचा गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोन पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी प्रशांत दत्तू अरसुळे, विशाल दीपक सोनवणे, समाधान लक्ष्मण आहेर, प्रथमेश संजय जगताप या आरोपींनी त्यांच्या राहत्या घराजवळ वावरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपींना अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या आदेशाने क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, पोलीस हवालदार संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.